हॅलो फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं आहे स्वागत. श्री स्वामी समर्थ. हे बघा, आज आम्ही आलेलो आहे हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला. हे असं सजवलं आहे मंडप. चालतं चालतं. काढला की. चला, ही अशी आहे आमच्या ठेशनमधली शाळा आणि हा होता हळदी कुंकाचा कार्यक्रम. हे बघा, आमच्या इथलं रेल्वे गेट. हे असं गेट पडतं आडवं. कुठं जायचं म्हणलं महत्वाच्या कामाला की गेट पडतं. होय, आता येताना बी पडलं, जाताना बी.
गेटचं करताय का?